माय माऊली नमस्कार. 18 पुराणातील एक पुराण श्री गरुड पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. सर्वप्रथम मृतवात्म्यास शांती लाभो. भाग 6. ओम श्री परमात्मने नमः. आयुष्य मर्यादा, कार्य, धन, विद्या, मरण या 5 गोष्टी प्रत्येकासाठी जन्मताच निश्चित असतात. या संसारात प्राण्याची कोणती गोष्ट टिकाऊ नसते, परंतु त्याचा धर्म, यश, नावलौकिक मात्र टिकून राहतो. 100 वर्षाचे आयुष्य तसे फार कमी आहे, कारण अर्धा भाग रात्रीचा असतो. उरलेल्यापैकी पुन्हा अर्धा भाग रोगराई, दुःख, म्हातारपणात संपतो. पुन्हा बालपणा, आप्तस्वकीयांचा वियोग यात बराच काळ जातो. नोकरीमध्ये एक तृतीयांश काळ जातो. उरलेले आयुष्य किती असेल हे ठाऊक नसते. तेव्हा गर्व कशाला करायचा? मृत्यू रात्र दिवस टपून बसलेला आहे. म्हणून जाता येता, उठता बसता इतरांच्या सर्व उपयोगी पडणार नसू तर जीवन पशुतुल्यच होय. ज्याला पौरुष, तप, दान, मर्यादा, विद्या, वैभव जर संपादन करता आले नाही तर तो मात्यासाठी दुःखदायक ठरणारच. धर्म, अर्थ, काम हे तीन पुरुषार्थ जर साधले नाहीत तर त्याचे जगणे निरर्थक होय. स्वावलंबी माणसाचे जीवन सार्थ असते, पण परावलंबी माणसाचे जगणे हे मेल्याप्रमाणे असते. फक्त गोड शब्दांनी माणूस सुखी होत नसतो. माणसाच्या जगण्याला जर मान असला तर किंमत असते. सामर्थ्य अनेक प्रकारचे. उदाहरणार्थ दीनदुखितांचे सामर्थ्य म्हणजे राजाश्रय होय. मूर्खाचे मौन राहणे हे सामर्थ्य, चोराचे सामर्थ्य असत्य. मनुष्याचे ज्ञान मिळवून लोकाच्या उपयोगी पडत जावे म्हणून तो लोकप्रिय होतो. लोभ, हावरेपणा, जाणून बुजून केलेल्या चुका, अंधविश्वास या तिघांमुळे व्यक्तीचा नाश होतो. म्हणून ह्या गोष्टी टाळाव्यात. भीतीदायक परिस्थिती समोर उभी ठाकत नाही तोपर्यंत भिणे हे साहजिक, पण जेव्हा तशी वेळ समोर येते तेव्हा धाडसाने तिचा प्रतिकार करावा. कर्ज, अग्नी, रोग या तीन गोष्टी किंचित जरी उरल्या तरी त्या पुन्हा पुन्हा वाढत जातात, म्हणून त्यांचा समूळ निचरा करावा. व्यवहारात जशास तसे वागणे हेच श्रेयकर. धर्माचा उपदेश देतील असे अनुभवी वयस्कर लोक ज्या सभेत नसतात तिला सभा कसे म्हणावे होते? माणसात ब्राह्मण, तेजस्वीमध्ये आदित्य, देहात मस्तक, व्रतात सत्यपालन. व्रत ही श्रेष्ठ. जेथे मनाला उत्साह वाटतो तेथेच त्याचे कल्याण होते. खरे जीवन हे दुसऱ्याच्या उपयोगी पडण्यात आहे. धनाचे सार्थक अल्पेष्टांना सुखी करण्यात आहे. शत्रूबरोबर केलेली गर्जनाही श्रेष्ठ. नम्र, शालीन स्त्री श्रेष्ठ. निर्लोभी असतो तो खरा सुखी होय. ज्याने इंद्रिय आवरली असतील तोच पुरुष जाणावा. ब्रह्मशापामुळे राज्य नष्ट होते. पाप केल्यामुळे ब्राह्मण नष्ट होतो. दुष्ट स्त्रीच्या संगतीने कुळनाश होतो. संयोग, वियोग, उत्कर्ष, पतन, संग्रह, खर्च आणि जन्ममरण ह्या अडळ जोड्या आहेत.
जेथे राजाच नसेल, अगर पोरकट राजा असेल, स्त्रियांकडे नेतृत्व असेल, पुढारी गावंढळ असेल, तेथे राहूच नाही. धनलोभी माणसाला मित्र हा नातलग नसतो. कामवासनेने वखवकलेल्या माणसाला भीती वा शरम नसते. काळजीत बुडालेला असेल त्याला झोप वगैरे शांती नसते. आणि बुभुक्षाच्या अंगी बळ नसते की चेहऱ्यावर रया नसते. सत्तेवर असलेल्या माणसाच्या जवळचे हितचिंतक सत्ता गेली की शत्रू होतात. सत्ता असे तर मान मर्यादाच मिळत असतो. वागण्यावरून माणसाचे घराणे कळते. भाषेवरून त्याचा गाव कळते. शरीर प्रकृतीवरून जेवणाचा अंदाज येतो. समुद्रावर पडलेला पाऊस, तृप्त माणसाला दिलेले अन्न, धनवंताला दिलेले दान, कृतज्ञावर केलेले उपकार व्यर्थ असतात. मनात जर कुणाबद्दल खरे प्रेम असले तर तो जवळच असतो. याचना करण्याची वेळ येण्यापेक्षा रोगी असणे, अपंग असणे, निराश्रित असणे हे केव्हाही उत्तम. विश्वासाचा स्वामी विष्णूसुद्धा बळीराजापाशी याचना केल्यामुळे वामन ठेंगू झाला होताच की नाही? विद्या अध्ययन न करणारे आईबाप हे मुलांचे शत्रू, कारण विद्या माणसाचं रूप, विद्या ही त्याची गुप्त संपत्ती. विद्या यश सुखोपभोग मिळवून देणे. विद्येमुळे आप्तस्वकीयांचे रक्षण होते. विद्या हेच श्रेष्ठ देवता आहे. राजे लोक देखील विद्येलाच मान देत असतात. म्हणून विद्या नसलेली व्यक्ती ही एखाद्या जनावराप्रमाणे असते. भाग 76 तीर्थ तिथीवर आधारित व्रत. ब्रह्मदेव व्यासांना म्हणता, आता मी व्रत सांगतो ती ऐका. आचरल्याने श्रीहरी सर्व इच्छा पूर्ण करता. प्रतिपदेला वैश्वानर व कुबेर यांचे पूजन केल्याने अर्थप्राप्ती होते. त्या दिवशी अश्विनी नक्षत्र असले अधिक उत्तम. द्वितीयेला यम लक्ष्मीपूजन करावे, लक्ष्मीनारायण यांना पूजावे. तृतीयेला गौरी विघ्नेश गणेश शिवाचे पूजन करावे. चतुर्थीला चतुर्व्यूह विष्णू, पंचमीला हरी, षष्टीला कार्तिकेय सूर्य, सप्तमीला भास्कर, अष्टमी दिवशी दुर्गा, नवमीला मातृका दिक्पाल, दशमीला यम चंद्र, तसेच एकादशीला ऋषीगण यांचे पूजन करावे. द्वादशीला हरी व मदन, त्रयोदशीला शंकर, चतुर्दशीला पौर्णिमेस ब्रह्मदेव, अमावस्येला पितरांची पूजा करावी. शिवाय 7 वार 27 नक्षत्र तेवढेच योग यांच्या दैवतांना पण पूजित जावे. 77 अनंग त्रयोदशी व इतर व्रते. मार्गशीर्षातल्या शुद्ध त्रयोदशीला हे व्रत करतात. अनंगाय या मंत्राने मोगरा, धोत्रा यांच्या फुलांनी शिवपूजा करावी. मधाचा नैवेद्य अर्पावा. माघात कुंदाच्या फुलांनी, फाल्गुनात मरुवक फुलांनी अनुक्रमे शिवाची, वीरेश्वराची पूजा करावी. चैत्रात सुरूपाची, वैशाखात दमनाकाची, ज्येष्ठ मासात प्रद्युम्नाची, आषाढात उमाभद्राची, श्रावणात शूलपाणीची पूजा करावी. भाद्रपदात सद्योजात, अश्विनात सुराधीप, कार्तिकात शिव यांचे पूजन करावे. नंतर रतिमदनाचे यंत्र स्थापन करून पूजा, जागरण, भोजन, दक्षिणा वगैरे देऊन व्रताचे पारणे सांगता करावे. अखंड द्वादशीचे व्रत मार्गशीर्ष शुद्ध द्वादशी ते फाल्गुन शुक्ल द्वादशीपर्यंत 4 महिन्याचे ह्या व्रतात श्री विष्णूची पूजा करावी. ब्राह्मणाला 5 प्रकारच्या धान्याचे दान करावे. अगस्त्य अर्धव्रत सूर्यकन्या राशीत प्रवेश करण्याआधी 3 दिवस सुरू करून पूजेसहित अगस्त्य मुनींना अर्धे देतात. हे व्रत प्रत्येक संक्रांतीला असे सिंह संक्रांतीपर्यंत 1 वर्ष करावे. रंभा तृतीया व्रताचा आरंभ मार्गशीर्षातील शुद्ध तृतीयेस करतात. त्या दिवशी उपवास करून बेलपत्रांनी महागौरीची पूजा करायची असते. तशीच पौषात मरुबक फुलांनी पार्वतीची, माघात कमळांनी सुभद्रेची, फाल्गुनात कुंदेच्या फुलांनी गोमतीची, चैत्रात वनक पुष्पांनी विशालाक्षीची पूजा करावी. नंतर वैशाखात कणेरीच्या फुलांनी श्रीमुखी देवीचे पूजन करावे. ज्येष्ठात शतपर्णीच्या फुलांनी नारायणीचे पूजन करावे. आषाढात बेलपत्रांनी माधवीचे, श्रावणात तगरीच्या फुलांनी श्रीदेवीचे, तसेच भाद्रपदात कमळांनी उत्तमा देवीचे पूजन करावे. अश्विनात जास्वंदीच्या फुलांनी राजपुत्रीचे, कार्तिकात जातीपुष्पांनी पद्मजा देवीचे पूजन करावे. असे 1 वर्षपर्यंत व्रत केल्यावर त्याचे उद्यापन पारणे केले तर मनोकामना पूर्ण होतात. चातुर्मास वानकिकाई व्रत. चातुर्मास व्रताचा आरंभ आषाढातील एकादशी किंवा पौर्णिमेला होतो. समाप्ती कार्तिकातील त्रिपुरी पौर्णिमेला होते. श्री विष्णूचे आरंभाला पूजन करून मग संकल्प करून जप वगैरे अनेक प्रकारचे नियम करतात. त्यामध्ये भुक्त, नक्त वगैरे उपवास, कृच्छपाद, चांद्रायण, प्राजापत्य अशी व्रते वगैरेचा समावेश असतो. मासोमास व्रत हे 3 दिवसाचे असून ते अश्विन शुद्ध एकादशीला सुरू होते. महिनाभर व्रत केले की त्याचे पारणे करावे. हे व्रत वानप्रस्थी संन्यासी स्त्रियांच्या करिता आहे. आता चातुर्मासात अगर कार्तिकात करायचे व्रत असते ते भीष्म पंचक व्रत सांगतो. दिवसा उपवास करून रात्री जेवावे, विष्णूची पूजा करावी. आषाढी अगर कार्तिकी शुद्ध एकादशीला व्रतारंभ करावा. श्री विष्णूची सर्व उपचारांनी पूजा करावी. मुख्य म्हणजे <clears throat> तुपमिश्रित गुळाचा धूप असावा. पौर्णिमेपर्यंत 5 दिवसापर्यंत पूजा करावी. पहिल्या दिवशी कमळांनी पूजन करावे, कमळांनी चरण पूजावे. दुसऱ्या दिवशी बेलपत्राने मांड्याची पूजा, तिसऱ्या दिवशी चंदन गंध वापरून बेंबीची नाभीची पूजा, चौथ्या दिवशी जास्वंदीच्या फुलांनी खांद्याची पूजा, शेवटच्या पाचव्या दिवशी मालतीच्या फुलांनी मस्तकाची पूजा. अशा 5 पूजा कराव्या. हे व्रत केल्याने सर्व कामना पूर्ण होतात. आता कोणती इच्छा पुरी करणारे शिवरात्रीचे व्रत सांगतो. माघातील किंवा फाल्गुनातील कृष्ण चतुर्दशी या दिवशी महादेवाची पूजा करून उपवास व जागरण करावे. नकळत घडलेल्या पूजेने, उपवासाने, जागरणाने एक सुंदर सेन नावाचा भिल्ल राजा उद्भरून शिवलोकी गेला. मग संकल्पयुक्त व्रतामुळे केवढे फळ मिळेल? हे व्रत 1 वर्षभर असे 12 वर्ष करावे. ब्रह्मदेव पुढे सांगता की एकादशीचे व्रत विष्णूच्या प्रसन्नतेसाठी करावे. उपवास जागरण करून द्वादशीला उपवास सोडावा. मात्र दशमीयुक्त एकादशी असू नये, कारण त्यावेळी राक्षसांचा प्रभाव असतो.
तंत्रशास्त्राच्या नियमानुसारी विष्णू यंत्राचे निर्माण करावे. त्यावर यथास्थानी द्वारदेवतांची, आधारशक्तीची, नवग्रहाची, विमला वगैरे शक्तीची पूजा करावी. नंतर प्रत्येक कोणात दुर्गा, गणपती, सरस्वती, क्षत्रपाळाची पूजा करावी. दिग्पालाची, नागाची आणि ब्रह्मदेव निरुद्ध यांची पूजा करून शेवटी ईशान्य कोणात विश्वक्षणाची पूजा करावी. ही पूजा आयुष्यात एकदा जरी केली तरी तो जन्म मरणापासून मुक्त होतो. भाग 79. भीमा एकादशी व्रत. माघातील अस्त नक्षत्राने युक्त शुद्ध एकादशीचे व्रत पूर्वी भीमाने केले होते, तेव्हा तो पितृऋणातून मुक्त झाला. भीमा द्वादशीचे व्रतसुद्धा 5 महापातकांसह सर्व फळे पापे नष्ट करणारे. दोन्ही व्रताची तुलना कशाची होऊ शकत नाही. या व्रतामध्ये वराह अवताराची सोन्याची मूर्ती करून ती तांब्याच्या कलशावर स्थापन करून शुभ्र वस्त्र गुंडाळावे. वराह प्रौढाकृत गंभीर घोष श्रीवत्सधारी सहस्रशीर्ष सर्वेश्वर सर्वात्मा प्रभव शतमयूख या नाममंत्राने अनुक्रमे पावले, कमर, बेंबी, छाती, बाहू, मान, मुख, कपाळ, माता या वयाची पूजन करावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ती मूर्ती दान करावी. भाग 80. व्रतपालनाबद्दल सामान्य माहिती. शास्त्र नियमानुसार केलेले आचरण हे व्रत अर्थात तप होय. त्रिकाळ स्नानभूमी शयन करावे. तामेश भोजन, साजशृंगार, परान्न सेवन करू नये. विडा खाणे, दिवसाची झोप व स्त्री संबंध वर्ज्य. संध्याकाळी नक्षत्रे उगवतात तेव्हा एकदा भोजन करावे, ते हे नक्तव्रत होय. अधिकाच्या महिन्यात कोणतेही मंगल कार्य करू नये. चांद्रमास, श्रावण मास, नक्षत्र मास अशी 3 प्रकारची कालगणना. दिवस वार हा सूर्योदयापासून सूर्योदयापर्यंत असतो. द्वितीय, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, एकादशी, द्वादशी, चतुर्थी, चतुर्दशी, पौर्णिमा, अमावस्यायुक्त प्रतिपदा, 7 जोड तिथ्या फार पुण्यकारक होय. याशिवाय इतर सर्व जोड तिथ्या या अशुभ असून गाठी असलेले पुण्यसुद्धा नष्ट करतात. भाग 81. तिथीनुसार व्रते. ब्रह्मदेव म्हणाले, प्रतिपदेस करायचे व्रत शिखी व्रत नावाचं. प्रतिपदेला दिवसभर उपवास, एकदा जेवण. चैत्र प्रतिपदेला ब्रह्मदेवाची पूजा करून कपिला गाय दान द्यावी. वर्षाच्या अखेरीस समाप्ती करावी. श्रावण शुक्ल कृष्ण तिसऱ्या दिवशी तृतीयेला लक्ष्मीसह श्रीधराचे पूजन करावे. फाल्गुनातील तृतीयेला अळणी पदार्थ खाऊन भवानीचे पूजन करावे. मार्गशीर्षातील तृतीयेला गौरी पूजन करून व्रत करावे. माघातल्या शुद्ध चतुर्थीला या तिथीला उपवास करून ब्राह्मणाला तिळाचे दान करावे. असे दर महिन्याला करून 2 वर्षाने व्रताचे उद्यापन करावे. शास्त्रोक्त रीतीने गणपतीची पूजा. पूजा करताना गणपूज, वक्रतुंड, एकदंत, एकदृष्ट्व, त्र्यंबक, नीलग्रीव, लंबोदर, विघ्नराज, धूम्रवर्ण, बालचंद्र, विनायक, गणपती, हस्तिमुख या 12 नावाने उपचार अर्पण करावे. श्रावण भाद्रपद अश्विन कार्तिकातील शुद्ध पंचमी तिथीला अष्टनागांचे पूजन करावे. श्रावणातील शुद्ध पंचमीला मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूने भिंतीवर उजव्या डाव्या बाजूला भिंतीवर नाग रेखाटावं, त्याची पूजा करावी. भाग 82. षष्टी, सप्तमी, अष्टमी, नवमीची व्रत. षष्टी कार्तिक स्वामींची तिथी. भाद्रपद शुद्ध षष्टी या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी कार्तिकेयाची पूजा करावी, पारणे करावे. भाद्रपदातील सप्तमीला व्रतस्थ राहून सूर्याचे पूजन करावे. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाला फळाचे दान करून व्रताची सांगता करावे. शुक्ल अष्टमीला दुर्गाष्टमी व्रत करून गौरीसह महादेवाची पूजा करतात. श्रावण वैद्य अष्टमी या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करता. रोहिणी नक्षत्र संपले की पारणे करावे. बुधवारी अष्टमी आली असता व्रत करून दर अष्टमीला जर बुधाष्टमी व्रत वर्षभर केले तर संपत्ती अखंड नांदते. पूर्वी कौशिक नावाच्या ब्राह्मणाने व्रत करून तो स्वर्गी गेला. चैत्रात पुनर्वसू नक्षत्रयुक्त अष्टमी आली की तेव्हा अशोकाष्टमी व्रत करता. त्या दिवशी अशोक वृक्षाची पूजा करता. 8 मंजिऱ्या खायच्या असता. अश्विनातील शुद्ध नवमी, नवरात्रातील ही महानवमी, त्या दिवशी उपवास करून भगवती दुर्गेचे विशेष पूजन करावे. ओम दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा हा तिचा मंत्र म्हणावा. कोणता? ओम दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा. भाग 83. द्वादशी व इतर व्रत. जेव्हा एकादशी द्वादशीला श्रवण नक्षत्र असते तेव्हा तिला विजया द्वादशी म्हणतात. भाद्रपदातील शुद्ध द्वादशी श्रवणयुक्त असली तर ती सुद्धा महत्त्वाची. या दोन्ही तिथींना व्रतोपवासपूर्वक श्रीहरीचे पूजन केल्याने सर्व मनोरथ पूर्ण होतात. त्रयोदशीला रतीसहित मदनाची पूजा करावी. प्रत्येक चतुर्दशीला प्रदोषकाळी, अष्टमीला प्रदोषकाळी शिवपूजन करावे. प्रतिपदेपासून प्रत्येक तिथीला व्रतस्थ राहून अनुक्रमाने पौर्णिमेपर्यंत पुढील देवतांचे पूजन करावे. कुबेर, लक्ष्मी, यम, रंभा, गणेश, नाग, कार्तिक स्वामी, सूर्य, दुर्गादेवी, मातृका, तक्षक, इंद्र, सप्तर्षी, श्रीहरी, रतिमदन, शंकर, ब्रह्मदेव, अमावस्या, पितर. भाग 84. सूर्यवंश परंपरा. श्रीहरी म्हणाले, रुद्र आता राजांची परंपरा सांगणार आहे. प्रथम सूर्यवंशाचा विस्तार ऐक. विष्णूच्या नाभीतून जन्मलेल्या ब्रह्मदेवाचा पुत्र दशरथ, त्याची कन्या अदिती, तिचा विवस्वान म्हणजे सूर्य, त्याचा वैवस्वत मनु, त्याची कन्या इला, तिला बुधापासून पुरुरवा झाला. वैवस्वत मनुचा पुत्र दृष्ट, त्यांचा ध्राष्ट, मनुपुत्र नाभग, त्याचा अमरीश, पुढे त्याच वंशात सगर राजा झाला. त्याला असमंजस, त्याचा अंशुमान, त्याचा दिलीप, दिलीपाचा भगीरथ, त्याचा पुत्र श्रुत.
पुढे वंश चालत राहून त्यात महान अजराजा झाला. त्या जपाचा दशरथ, दशरथाला श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, पुढे त्या प्रत्येकाचे दोन पुत्र असा भूमीवर सूर्यवंश विस्तारित झाला. भाग 85 चंद्रवंश परंपरा त्यातला एक. श्रीहरी पुढे चंद्रवंशाचा विस्तार कसा झाला ते सांगताना म्हणाले, नारायणापासून ब्रह्मदेव जन्मला. ब्रह्माचा पुत्र तो अत्री, त्याचा सोम, त्याला तारेपासून बुध, बुधाचा पुरुरवा, पुरुरवाचा पुत्र वायू, त्या वायूचा नहुष, त्याच्यापासून शत्ररुद्ध, सुहोत्र, घृत समधोत. पुढे याच वंशात शौनक, धन्वंतरी, यदु, ययाती, कंस, वसुदेव, पंडू, श्रीकृष्ण असे पुत्रकन्या जन्माला आल्या. रुचिकाचा पुत्र तो जमदग्नी होय. पंडूचा प्रथम पत्नी कुंतीपासून 3 पुत्र, द्वितीय पत्नी माद्रीपासून 2 पुत्र. त्याशिवाय विवाह होण्यापूर्वी कुंतीला सूर्यापासून एक पुत्र झाला, तो म्हणजे कर्ण. तुम्हा आम्हा सगळ्यांना परिचित. देवकीला वसुदेवापासून 8 पुत्र, त्यातला तो शेवटचा तो श्रीकृष्ण, त्याच्या 8 राण्या होत्या. भाग चंद्रवंश परंपरा दुसरा भाग 86. श्रीहरी म्हणाले, आता पुरुवंशाचा विस्तार ऐक. पुरुचा पुत्र जनमेजय, त्याचा नभयूचा पुत्र होय. पुढे एनिलाचा पुत्र दुष्यंत, त्याचा पुत्र चक्रवर्ती भरत होय. भारतवर्षे त्याच्या नावाने प्रचलित. पुढे हा वंश विस्तार पावताना त्यात कण्व मुनी, विश्वक्षेण, विदुरथ, दिवोदास, द्रोण, अश्वत्थामा होऊन गेले. याच वंशाच्या शाखेत राजा शंतनू यास सत्यवतीपासून चित्रांगद, विचित्र वीर्य असे 2 पुत्र, गंगेपासून भीष्म हा एक पुत्र झाला. विचित्र वीर्याचे 2 पुत्र धृतराष्ट्र पंडू होते. त्याचा विदुर नावाचा एक दाशी पुत्र सुद्धा होता. धृतराष्ट्राला 100 पुत्र झाले. पंडूविषयी पहिल्या भागात सांगितले. पंडुपुत्र अर्जुन याला जो अभिमन्यू नावाचा पुत्र झाला त्याला परीक्षित, परीक्षिताचा जन्मेजय असा वंश चालत राहिला. भाग 87 नंतरच्या राजवंशाचा विस्तार. श्रीहरी सांगता, रुद्रा, जन्मेजयापासून पुढे शतानिक, अश्वमेध दत्त आदी सोमक, कृष्ण असे राजे होते. दुसरी शाखा इक्ष्वाकू वंश, तिसरी शाखा मगध वंशाची, तिच्या जरासंघापासून बृहद्रथापर्यंत राजे होऊन गेले. पुढे त्यांच्या दुराचारी संतती उत्पन्न झाली. तो वंश निसर्गक्रमानुसार इतिहास जमा झाला. या सृष्टीत प्रत्येक गोष्ट विनानाशी, सत्य चिरंतन असा फक्त आत्मा म्हणून मानवाने त्याची जाणीवपूर्वक भक्ती करून नीतीने वागून जन्माचे सार्थक करा. भाग 88 श्रीहरीचे अवतार व सती महिमा.
दैवी वृत्तीचे संरक्षण, आसुरी वृत्तीचे निर्दालन व्हावे म्हणून विष्णूने वेळोवेळी अवतार घेऊन सूर्यवंश, चंद्रवंश याचे पालन केले. प्रथम मत्स्य होऊन हयग्रीव दैत्याला मारून वेदांची पुनर्स्थापना केली. पुढे समुद्रमंथन करते वेळी कूर्म कासव होऊन 14 रत्ने काढण्यास सहाय्य केले. नंतर वराह डुक्कर होऊन हिरण्यक्षाचा वध केला व पृथ्वीचे रक्षण केले. पुढे नरसिंह रूपाने हिरण्यकश्यपूचा वध करून वामन रूप घेऊन बळीला पाताळात लोटला. मग जमदग्निपुत्र परशुराम याचा अवतार घेतला. सहस्त्रार्जुनाला युद्धात मारून पृथ्वी कश्यपाला दान दिले. नंतर राजा दशरथाचा पुत्र श्रीराम रूपाने जन्म घेऊन राज्यत्याग करून राक्षसाचा नाश करीत अंती रावणाला युद्धात मारून देवांचं त्रैलोक्य मुक्त झाले. ब्रह्मदेव पुढे सांगू लागले, आता सतीचा प्रभाव ऐका. पूर्वी पैठण नगरात कौशिक नावाचा एक ब्राह्मण होता. तो बाहेर ख्याली होता, तरी त्याची बायको मोठी पतिव्रता होती. त्याला कुष्ठरोग झालेला. त्याच्या इच्छेनुसार ती नवऱ्याला पांडुगळीस घेऊन वेश्येकडे नेताना एका सुळावर चढवलेल्या व्यक्तीस धक्का लागला. ती व्यक्ती खरे मांडव्य ऋषी. कळवळल्याने त्यांनी रागाने शाप दिला, ज्याचा धक्का लागला तो सूर्य उगवताच मरून जावा. त्यावर पत्नीने सांगितले, असे असेल तर सूर्य होणार नाही. तेव्हा दीर्घकाळापर्यंत ग्रहणचक्राची गतीच खुंटली. विश्वातील सर्व व्यवहार ठप्प झाले. मग सर्व देव मिळून अत्री पत्नी सती अनुसया इजपाशी गेले. अनुसयाने कौशिकाच्या पत्नीची समजूत काढली. तिला शाप मागे घ्यायला लावून सूर्योदय करविला व आपल्या पुण्याईने कौशिकाला जिवंत केले. भाग 89 श्री रामचरित्र. ब्रह्मदेव पुढे म्हणाले, आता पाप विनाशक श्रीरामाचे चरित्र सांगतो. भगवान विष्णूच्या नाभिकमळातून ब्रह्मदेव उत्पन्न झाला. त्याचा पुत्र मरीची, त्याचा कश्यप, कश्यपाचा पुत्र सूर्याचा वैवस्वत म्हणू, त्याचा इक्ष्वाकू, याच वंशात पुढे रघु, त्याला दशरथ हा पुत्र झाला. दशरथाला 4 मुलगे झाले. कौशल्यपासून झाला तो राम, कैकेयीपासून भरत, सुमित्रीपासून लक्ष्मण, शत्रुघ्न त्याची नावं. मात्र पितृभक्त रामाने मुनी विश्वामित्राकडून शस्त्र अस्त्रविद्या ग्रहण केली. ताटका यक्षिणीचा वध केला. पुढे विश्वामित्राचा यज्ञ चालू असता सुबाहू राक्षसाचा वध केला. जनक राजाकडे स्वयंवरात पण जिंकून सीतेची विवाह केला. जनकाचा भाऊ कुशध्वज याने त्याच्या 3 मुलींवर उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती विवाह अनुक्रमे लक्ष्मणाशी, भरताशी, शत्रुघ्नाशी लावून दिला. नंतर ते चौघे भाऊ अयोध्येत जाऊन तेथे वडिलांबरोबर कारभार पाहू लागले. लवकरच दशरथाने रामाला राज्याभिषेक करायचे योजित असताना कैकेयीने पूर्वीचा वर मागून राजाला 14 वर्ष वनवासात पाठवण्याचा हट्ट धरला. तेव्हा धर्ममूर्ती श्रीराम पित्याचे वचन सत्य करण्यासाठी वनवासात सीता लक्ष्मण यांना घेऊन निघून गेले. चित्रकूट पर्वतावर जाऊन राहिले. तिकडे अयोध्येत रामाचा विरहाचा धक्का बसून दशरथाचा अंत झाला.
भरत शत्रुघ्न आजळून परत आले. पित्याचे क्रियाकर्म आटोपून भरत परिवार घेऊन रामाकडे गेला. त्याला अयोध्येत परत जाण्यासाठी आग्रह धरला असताना रामाने नकार दिला. आपल्या पादुकांचा प्रसाद घेऊन राज्य सांभाळण्यास सांगितले. राज्य सांभाळायला सांगितलं. त्यानंतर भरत अयोध्येनंतर नंदीग्रामात राहिला. तेथून राज्यकारभार पाहू लागला. रामाने मग चित्रकूट सोडला. अत्री मुनीकडे गेला. तेथून अगस्ती सुतीक्ष्ण यांचा आशीर्वाद घेऊन तो दंडकारण्यात जाऊन राहिला. तेथे आलेल्या काही शूर्पणखा नावाच्या नरभक्षी राक्षसिनीचे नाक छाटून तिला पळवून लावले. तेव्हा तिने पाठवलेल्या खर, दूषण, त्रिशिरा या राक्षसांना ठार करून 14,000 राक्षसांचा विध्वंस केला. मग शूर्पणखेने चिथावलेमुळे लंकेश रावण हा तिचा भाऊ वेषांतर करून मारीच राक्षसाला हरिणाचे रूप देऊन आश्रमापाशी आला. तेव्हा सीतेने हट्ट केल्यामुळे राम हरिणाचे कातडे आणण्यासाठी गेले. त्या हरिणाने मरतेवेळी रामाच्या आवाजात हाक दिली म्हणून सीतेने लक्ष्मणाला तिकडे धाडला. तिकडे रावण सीतेला उचलून लंकेकडे निघाला. वाटेत आडवा आलेल्या जटायूला जखमी करून लंकेत गेल्यावर त्याने सीतेला अशोकवृक्षाच्या बागेत राक्षसिनीच्या नजरकैदेत ठेवले. जेव्हा राम लक्ष्मण परत आले तेव्हा पर्णकुटी रिकामी पाहून ते दुःखी झाले. सीतेच्या शोधार्थ निघाले. वाटेत मरणोन्मुख जटायूचे क्रियाकर्म करून त्याच्या सांगण्याप्रमाणे दक्षिणेकडे जाऊ लागले. पुढे रामाने वानर राज सुग्रीवाशी मैत्री केली व वालीला मारून सुग्रीवाला किष्किंधेचे राज्य दिले. आपण ऋष्यमुख पर्वतावर जाऊन राहिले. सीता शोधात गेलेल्यापैकी हनुमानाने 100 योजने सागर ओलांडून लंकेत जाऊन सीतेला रामाचा निरोप दिला. तेव्हा त्याला राक्षसांनी पकडला असताना त्याची शेपूट पेटवली. त्याने लंकेचा जाळून विध्वंस केला. पुन्हा परतून श्रीरामाला सर्व वृत्तांत सांगितला. मग रामाने सागराने दगडी पूल बांधला. लंकेत प्रवेश केला. फार मोठ्या युद्धास प्रारंभ झाला. रावणास सर्व राक्षस कुळाचा समूळ नाश करून बिभीषणाला राज्यावर बसवून राज्य सीतेसह अयोध्येत परतला. 11,000 वर्ष राज्य करून लवकुशांना राज्य देऊन तो निजलोकी गेला. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. पुराणं गारुडं पुण्यं पवित्रं पापनाशनं शृण्वन्तां कामनापूरं श्रोतव्यं सर्वदैवै. हरि ओम हरि तत्सत. हरि ओम तत्सत. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.